Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
आताच्या क्षणाची मोठी बातमी समोर. नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यात भीषण दुर्घटना. पाचगावच्या गर्ग गिट्टी खदानीत फिरायला गेलेल्या ५ जणांचा पाण्यात बुडून मृत्यू. ही घटना रविवारी दुपारी घडली. फिरायला गेलेले ५ जण बेपत्ता झाले होते. कुटुंबियांनी नागपूरच्या २ पोलीस ठाण्यांमध्ये तक्रार दाखल केली होती. शोध मोहिमेदरम्यान कुही तालुक्यातील जुनी गर्ग गिट्टी खदान हे लोकेशन समोर आले. पोलीस आणि स्थानिकांनी शोध घेतल्यानंतर पाचही मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आले. मृतांमध्ये रोशनी चंद्रकांत चौधरी वय वर्षे 32, तिचा मुलगा मोहित वय 12 वर्षे, मुलगी लक्ष्मी वय 10 वर्षे, सर्व धुळे येथील रहिवासी, रज्जो राऊत वय 25 वर्षे नागपूर आणि इतिराज अन्सारी वय 20 वर्षे नागपूर येथील रहिवासी यांचा समावेश आहे. ही दुर्घटना अपघाती असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे, पण मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा तपास कुही पोलीस करीत आहेत. अशाच महत्त्वाच्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी पाहत रहा विदर्भ आवाज. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर.